प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकोणीस मेच्या जबरदस्त भागामध्ये आता हर्ष बरोबर सावनी आणि मुक्ता यांच्या जाळ्यात अडकून आपला गुन्हा कबूल करून बसलेला आहे. इकडे सावनी पत्रकारांना मुलाखत देत असते की सागर आणि मुक्ता माझ्या मुलांची नीट काळजी घेत नाहीयेत, म्हणून माझी रिक्वेस्ट आहे की दोन्ही मुलांची कस्टडी ही मला देण्यात यावी. हे दोघंजणं त्यांना आता इतके निष्काळजीपणे हाताळतात ना की माझा मुलगा खड्ड्यामध्ये पडला ही गोष्ट सुद्धा आता त्याला माहीत नव्हती. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागर येतो आणि तो मुक्ताला म्हणतो, काय चाललंय या सगळा तमाशा, म्हणजे ही सावनी इकडे काय करते आहे? त्यावरती मुक्ता आता सागरला समजवण्याचा प्रयत्न करत असते की हा प्लॅन आहे आणि ह्या प्लॅनचाच एक भाग म्हणून सावनी हे सगळं करते. पण सागर काही ऐकायला थांबत नाही. सागर या सगळ्यामध्ये खूप चिडतो आणि रागारागात सागर आता तिकडून म सावनीला धडा शिकवण्यासाठी पुढे येतो आणि त्याचवरती मुक्ता थांबवत असताना सुद्धा तो थांबत नाही. मग सागर पुढे येतो आणि ए सावनी, काय चाललंय तुझं? यावरती सागर मुलाखत द्यायला लागतो, काही नाहीये, आमच्या मुलांची आम्ही नीट काळजी घेतोय, उलट हीच कधी चांगली आई बनू शकली नाहीये, हिनेच आपल्या मुलांचा दरवेळेला वापर केलेला आहे, मुलांना स्वार्थीपणे हे करून हिने दरवेळेला त्यांना आता पाठीशी न घालता किंवा त्यांना काहीही हे न करता स्वार्थासाठी फक्त आपला वापर करून घेतलेला आहे. असं म्हटल्यावरती आता सागरने दिलेली मुलाखत खरं तर मुक्ता आणि सावनीच्या प्लॅनसाठी खूपच आता योग्य ठरते. आणि इकडे सावनी विचार करायला लागते, मला जसं रिॲक्ट व्हायला हवा होता तसंच सागर तू रिॲक्ट झालास, आता हर्षवर्धनपर्यंत हा इंटरव्ह्यू पोचल्यावरती तो मला नक्की कॉन्टॅक्ट करेल. आता इकडे ती सावनी आता मुक्ताकडे वळून पाहायला लागते. मुक्ता विचार करते, सागर बरोबर बोलतात, खरंच ड्रामा क्वीन आहे ही, ड्रामा क्वीन असं म्हणत इकडे आता मुक्ता तिच्याकडे पाहत असते आणि आता सावनीचा पुढचा प्लॅन सुरू होणार असतो. हे सगळं चालू असताना टी व्हीवरती ती मुलाखत इकडे पाहत असतो मिहीर आणि कोमल. कोमल म्हणते, काय रे, ही सावनी पहिल्यापासून ही अशीच होती का? यावरती मिहीर म्हणतो, हो, सावनी पहिल्यापासून अशीच होती, कोणत्याही गोष्टीमध्ये फर्म न राहणं, कधीही काहीही वळणं हा तिचा स्वभावच होता. यावरती आता इकडे कोमल सांगते, कसं आहे, विश्वास गमवायला ना आयुष्य जातं, पण विश्वास तोडायला एक क्षण सुद्धा पुरेसा असतो. असं म्हटल्यावर ती मिहीर थोडासा भावूक होतो, मी सुद्धा कोमलचा विश्वास हे करत आहे का, मी या कोमलला फसवत आहे का? आणि त्यावरती मग तो कोमलचा हात हातात घेत म्हणायला लागतो की तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? यावरती कोमल म्हणते, हो, माझा तुझ्यावरती स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे. असं म्हटल्यावरती तो तिला आपल्या मिठीत घेतो आणि ज्या वेळेला कोमल आता इकडे मिहीरच्या मिठीत असते त्याच वेळेला मिहीरला मेसेज येतो, तो म्हणजे मिहिकाचा, की तू जर का मला भेटणार असशील तर मी तुला वेळ आणि स्थळ कळवते, तू त्या ठिकाणी मला भेटायला ये, कारण भेटणार असेल तर थोड्याच वेळात मला कळव. आता मात्र मिहीरला जबरदस्त धक्काच बसतो की जी गोष्ट मला खरं तर घरात सांगायला पाहिजे ती गोष्ट या घरात म्हणजे कोमलला न सांगता मी आता भेटायला जाणं मिहिकाला कितपत योग्य आहे त्याला काही कळतच नसतं. इकडे सागर पोलिसांना फोन लावत असतो आणि काय झालं, हर्षचा काही पत्ता लागला का, सापडला का तो तुम्हाला, असं म्हणत तो पोलिसांना विचारतो. पोलीस म्हणतात हे बघा, आम्ही आमच्या परीने सर्वतोपरी प्रयत्न करतोय. यावरती सागर म्हणतो असं काय करताय तुम्ही, त्याच्या घरावरती एकदा छापा टाका ना, घरावरती छापा टाकून तुम्ही बघा तरी तो भेटतोय का, असं म्हटल्यावरती मग आता पोलीस म्हणतात हे बघा तिकडे आपण छापा टाकूया, तुम्ही सुद्धा या. आता इकडे सागर खूप अस्वस्थ असतो. इंदिरा म्हणते काय झालं, यावरती सागर सांगायला लागतो पोलिसांना काही क्लू सापडतच नाहीये की हर्ष कुठे आहे, तो कुठे लपून बसला असेल काहीच कळत नाहीये आणि या सगळ्यामध्ये तो आता सापडला पाहिजे. यावरती इंदिरा म्हणते हे बघ सापडेल तो, तू उगाच स्वतःला त्रास करून का घेतोयस. यावरती सागर म्हणतो त्रास नाही करून घेत आहे, अगं त्याच्या या न सापडण्यामुळे आदित्य आणि साई या दोघांना बाहेर पाठवणं हे भीतीदायक झालंय. घरातल्या घरात पोर कसं कोमजलंय तू बघतेस ना, मग या सगळ्यामध्ये आता या हर्षच्या भीतीमुळे मुलांना घरात डांबून ठेवणं हे कितपत योग्य आहे. मुलं या घरामध्ये आता असुरक्षित वाटतायत मला बाहेर पाठवणं आणि त्यामुळे मला खूप टेन्शन आलंय ग. यावरती इंदिरा म्हणते ते पण खरंच आहे, पण हा बैल सहा फुटी याला ना देव शिक्षा देणार हे मात्र नक्की, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको असं म्हणत इंदिरा सागरला समजवत असते. त्यानंतर मग आता इकडे मुक्ता सावनीला भेटायला येते आणि काय झालं, तू तर इंटरव्ह्यू दिला होतास ना, तरी सुद्धा तो काही हर्ष आला नाही किंवा हर्षचा तुला फोन आला नाही, तुझ्या प्रत्येक प्लॅनप्रमाणे तुझा हा सुद्धा प्लॅन फेलच झालेला आहे. यावरती सावनी म्हणते ठीक आहे, माझा प्रत्येक प्लॅन फेल होतो, तर मग आता तू हे कर, तू एक काम कर, तू प्लॅन ठरव, तुझ्या प्लॅनप्रमाणे जायला मी तयार आहे. असं म्हटल्यावर ते मग आता इकडे मुक्ता सांगते ठीक आहे, मग आता तुझा नाही तर आता माझा प्लॅन वर्कआउट होणार असं म्हणत मग मात्र आता या सगळ्यामध्ये मुक्ता लगेचच तिचा प्लॅन सांगते आणि तिचा प्लॅन सावनी ऐकून त्या प्लॅनसाठी तयार होते. त्याच वेळेला आता इकडे हर्षच्या घरावरती छापा टाकायला पोलीस पोहोचतात, पण त्याचा नोकर सांगतो की हर्ष सर इकडे नाहीच आहेत. हर्ष ज्या वेळेला पोलीस त्याला पकडायला आलेले असतात तिथपासून तो फरारच असतो आणि त्यानंतर मग आता पोलीस सुद्धा डिस्टर्ब होतात, काय हे सगळं म्हणजे आता कुठे गेले असतील हे, तुला इतक्या लपून बसणं हे कसं शक्य आहे असं म्हणत आता मात्र या सगळ्यामध्ये पोलीस सुद्धा खूपच डिस्टर्ब असतात. तोपर्यंत सागरच्या मनामध्ये सतत शंका येत असते की हर्ष कुठे गेला असेल आणि या सगळ्यामुळे आता हर्षला शोधणं खूप कठीण झालेलं असतं. पोलीस म्हणतात हे बघा, आम्ही आमचे सगळे प्रयत्न करतोय, आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतोय, पण तो कुठच्या वेळात लपून बसलाय हे काही समजायला मार्गच नाहीये असं म्हटल्यावरती मग आता इकडे सागरला खूपच चिंता वाटायला लागते आणि आता तो सांगत असतो की त्याला फोन लावा, पण त्याचा फोन सुद्धा बंद असतो. हर्षने त्याचा फोन बंद करून आता वेगवेगळे सिम घेऊन या सगळ्यामध्ये आता आपले आयडेंटिटी लपवण्याचा किंवा आपण कुठे आहोत हे लपवण्याचा पूर्णपणे प्रयत्न केलेला असतो. हे सगळं चालू असताना आता इकडे सागर घरी येतो. घरी आल्यावरती मुक्ता म्हणते, सागर तुम्ही कुठे गेला होतात? त्यावरती सागर म्हणतो, काही नाही, हर्षचा शोध घेण्यासाठी पोलिसांच्या सोबत आता गेलो होतो. असं म्हटल्यावरती मग आता मुक्ता म्हणते, मग काय झालं, हर्षचा पत्ता लागला का? यावरती सागर सांगतो, नाही, त्याचा काही पत्ता लागला नाही, कुठच्या बिळात लपून बसलाय काय माहिती. यावरती मुक्ता म्हणते, सागर बसा. आणि मग मुक्ता आपला प्लॅन सागरला सांगते. ती सागरला सांगायला लागते, सकाळी सावनीने मीडियासमोर जे काही केलं ना, हा फक्त आणि फक्त एक ना आमचा मिळून प्लॅन होता त्या हर्षवर्धनला बिळाच्या बाहेर काढायला. बोलता बोलता ज्या वेळेला मी आता सावनीला विचारलं की हर्षवर्धनची हर्षवर्धनचा स्वभाव कसा आहे, त्यावेळेला तिने मला सांगितलं की तो इगोइस्टिक आहे, त्याचा जर का इगो आपण दुखावला ना तर तो नक्की बाहेर येईल. यावरती मग आता सागर म्हणतो, मग झाला का तुमचा प्लॅन यशस्वी झालाय का, काही आला का तो हर्ष बाहेर? यावरती आता इकडे मुक्ता सांगते, नाही, अजून तरी तो बाहेर आला नाहीये, पण त्याला बाहेर काढण्यासाठी जे काही त्याला बिळातून बाहेर काढायला जे काही प्लॅनिंग केले ना ते प्लॅनिंग सुरू आहे. इकडे हर्ष आता खरंच बिळातच लपून बसलेला असतो, पण बिळात लपून नुसता गपचूप नाही तर त्याची कुरघोड्या चालूच असतात. त्याने टी व्हीवरची आता इकडे सावनीची मुलाखत पाहिलेली असते आणि त्यानंतर सुद्धा तो अजूनही शांत असतो. मग त्यानंतर मुक्ताला पुढचं पाऊल आता उचलायला लागतं. मुक्ता सांगते, सागर आत्ता सुद्धा मी जे काही करणार आहे ना तो पण ह्या प्लॅनचाच एक भाग आहे. सागर म्हणतो, मुक्ता तुम्ही काय करणार आहात? यावरती मुक्ता सांगते, मी आता त्या हर्षला त्याच्या बिळातून बाहेर काढण्यासाठी साम दाम दंड भेद सगळं सगळं वापरणार आहे. असं म्हणत मग मात्र मुक्ता आता इकडे पत्रकारांना फोन करून लगेचच मुलाखत द्यायला सुरुवात करते. ही मुलाखत लाईव्ह असते आणि लाईव्ह मुलाखत हर्ष सुद्धा पाहत असतो. ताबडतोब मुक्ताची मुलाखत सुरू होते आणि मुक्ता सांगत असते आणि ते सगळं आता हर्ष ऐकत असतो. मुक्ता इकडे पत्रकारांना सांगत असते की माझा मुलगा बोरवेलमध्ये पडला नव्हता, तर माझ्या मुलाला बोरवेलमध्ये ढकलण्यात आलेला आहे आणि तो दुसरा तिसरा कुणीही नसून हर्षवर्धन अधिकारी यांनी ढकललंय, म्हणजे याचा माझ्याकडे पुरावा आहे. असं म्हटल्यावर ती आता इकडे पत्रकार म्हणतात, पुरावा? कोणता पुरावा? त्यावरती मुक्ता आता सांगायला लागते, हो माझ्याकडे पुरावा आहे, पण तो मी इकडे मीडियासमोर डिस्क्लोज करू शकत नाहीये. हा पुरावा मी आता पोलिसांच्या ताब्यात देणार आहे लवकरात लवकर. असं म्हणत ज्या वेळेला हे सगळं चालू असतं त्यावेळेला हर्ष सगळं ऐकतो आणि त्याला विचार पडतो की अरे बापरे, हिच्याकडे आणि कोणता पुरावा आहे आता? यावरती मग आता मुक्ता सांगते, कसं आहे ना, मला ना तो एकदा हर्ष दिसला पाहिजे, पण काय आहे तो इतका घाबरट आहे ना की तो माझ्या समोर येऊच शकणार नाहीये. तो या सगळ्यामध्ये आता बिळात त्याच्या लपून बसलाय, हिंमत असेल तर त्याने माझ्या समोर यावं. यावरती पत्रकार म्हणतात, मॅडम ते जर का तुमच्या समोर आले तर तुम्ही काय करणार? यावरती मग आता मुक्ता सांगते, एकदा का त्याला माझ्या समोर येऊ दे, त्याला नाय चापकाचे फटके दिले ना आणि सरळ केलं ना तर नाव नाही सांगणार मुक्ता. असं म्हणत मग मात्र या सगळ्यामध्ये आता मुक्ताच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं हे मात्र आता समजलेलं असतं हर्षला. ही ही काहीतरी करत आहे असं म्हटल्यावरती तो आता विचार करत असतो, नाही नाही, हिने माझा डिवचला इगो, हिला मी सोडणार नाही. आता हाच तर खरा मुक्ताचा प्लॅन असतो, त्याचा इगो डिवचून त्याला या सगळ्यामध्ये आता समोर आणणं. मुक्ता सांगते हिंमत असेल तर त्यांनी एकदा माझ्यासमोर यावं, फक्त एकदा. मग मात्र हर्ष विचार करतो, या मुक्ताचा माज काही अजून कमी झालेला नाहीये, ही या सगळ्यामध्ये आता मला हे करणं कमी नाही करत आहे, तोपर्यंत हिला धडा आता मी शिकवणार म्हणजे शिकवणारच असं म्हणत तो आता ताबडतोब इकडे सावनीला फोन करायला निघतो. तोपर्यंत सावनी आणि मुक्ता या ऑलरेडी भेटलेल्या असतात आणि आता मुक्ता सांगते, हे बघ माझं प्लॅन मी केलेला आहे, पुढचं प्लॅन तुझं. तितक्यात अननोन नंबरवरून कॉल आल्यावरती सावनी सांगते, अननोन नंबरवरून कॉल आहे पण मला खात्री आहे की या सगळ्यामध्ये हा कॉल हर्षचा असेल. ती फोन घेते आणि हर्ष बोल, कुठे आहेस तू? यावरती हर्ष म्हणतो, ते सगळं जाऊ दे, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती ती सांगते, ते जाऊ दे, तू मुक्ताची मुलाखत पाहिलीस का? हर्ष म्हणतो, या सगळ्यामध्ये मला तुझी मदत हवी आहे. यावरती इकडे आता सावनी सांगायला लागते, माझी मदत? माझी काय मदत हवे तुला? यावरती तो सांगतो, हे बघ तू मला भेट, त्या मुक्ताचा काटा काढायचा आहे, त्या मुक्ताला एकदाच संपवायचं आहे, तिला मारून टाकायचं आहे आणि त्यात तूच माझी मदत करू शकतेस असं म्हणत मग मात्र आता इकडे सावनी सांगते, ठीक आहे मी तयार आहे असं म्हणत सावनी सुद्धा या प्लॅनचा एक भागच असते आणि हर्षला वाटत असतं की सावनी या सगळ्यामध्ये आपल्यासोबत आहे. मग त्यानंतर मुक्ताला कुठे कसं काय मारायचं हा सगळा प्लॅन तिला हर्ष सांगतो आणि त्यानंतर मग आता सावनी आणि मुक्ता या दोघीजणी एकत्रितपणे जमतात. फायनली आता इकडे ठरलेलं ठरल्याप्रमाणे हर्ष एका ठिकाणी लपून आता नक्की सावनी मारते का तिला हे पाहत असतो आणि त्याच वेळेला सावनी आता मुक्ताला तिकडे समोर धरते. मुक्ता येते, सावनी सावनी काय झालं आपल्या प्लॅनचं? यावरती आता इकडे सावनी हातामध्ये चाकू घेऊन मुक्ताच्या पोटामध्ये खुपसण्याचा प्रयत्न करते. हर्ष हे सगळं रेकॉर्डिंग करत असतो आणि मुक्ताला काहीच कळत नाही. आता खरंच सावनी मुक्ताचे साथ देते की या सगळ्यामध्ये मुक्ताच्या जीवावरती उलटते, हा सगळा ड्रामा आहे की खरंच आता सावनीने तिच्या पोटात चाकू मारलाय हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.